पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोण, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली नाई, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेन, लिंबू नारळ देवीला फोळा. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवाईचा माल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, जमल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची हो पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववीचा खंड, तान्ह्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, तेहतीस कोटी देव मिळून येत. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लागली रेशीम दोरी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाकी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो.
पंधराव्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्ण वरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा हो पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.